नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
घरफोडी चोरी करणारा सराईत गुन्हेगार जेरबंद करण्यात गुन्हेशाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाला यश आलंय. दिनांक 31 जुलै 2024 रोजी गुन्हेशाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस हवालदार प्रकाश भालेराव आणि पोलीस हवालदार शंकर काळे यांना गोपनीय माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय वाघेला, राहणार सिन्नर फाटा, याने नाशिक शहरामध्ये घरफोडी केलेली असून त्याच्याकडे खूप सोनं आहे. हे सोनं विकून तो पिकअप गाडी घेणार आहे. अशा मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांनी खात्री करत कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, शंकर काळे, सुनील आहेर अशांनी सिन्नर फाटा मनपा दवाखान्याच्या जवळ उभा असलेला रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय राघू वाघेला, वयवर्ष 26, याला सापळा रचून ताब्यात घेतलं. त्याच्याकडे घरफोडीबाबत विचारपूस केली असता त्याने नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील दाखल असलेल्या गुन्ह्यांची चोरी केल्याची कबुली दिली. त्यावरून नाशिक शहरातील 3 घरफोडीसारखे गंभीर गुन्हे उघडकीस आणून त्याच्याकडून 21 तोळे सोनं हस्तगत करून एकूण 12,08,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तसेच आरोपीकडून पुढील कारवाईसाठी टेक तसेच या आरोपीला पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस स्टेशन येथे नेण्यात आलाय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.